साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेल्या दसऱ्या या सणानिमित्त महिलांनी सोन्याचे दागिने खरेदी करण्यासाठी बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे सोन्याच्या दागिन्यांच्या भावात सध्या तेजी बघायला मिळते सोन्यानं उच्चांकी गाठली असली तरी मात्र महिलांची सोने खरेदी करण्यासाठी लक्षणीय संख्या असल्याचं दिसून आलंय काही महिन्यातच सोन्याचे वाढलेले भाव तितके वाढायला नको होते शासनानं इतर क्षेत्रांमध्ये जीएसटी कमी केल्यानं या क्षेत्रात देखील जीएसटी कमी करून तीन टक्क्यांहून दोन टक्के जीएसटी केल्यास ग्राहकांना देखील देखील परवडेल अशी प्रतिक्रिया व्यक्त करत सराफ व्यापारी अजय नाशिककर यांनी खंत व्यक्त केली आहे सध्याच्या घडीला दहा ग्रॅम सोन्याचा भाव एक लाख सतरा हजार पाचशे रुपये प्रति तोळा हो तर एक लाख सत्तेचाळीस हजार रुपये किलो चांदीचा दागिन्यांमध्ये लक्षणीय वाढ झाल्याचं बघायला ग्राहकांच्या दृष्टीनं इतकी भाव वाढ व्हायला नको आणि शासनानं जीएसटीचे दर कमी केल्यास शासनाचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नसून जेवढा महसूल मिळणार आहे तेवढाच मिळेल असं म्हणत धुळ्यातील सुप्रसिद्ध नाशिककर ज्वेलर्सचे संचालक अजय नाशिककर यांनी ग्राहक हिताच्या दृष्टीनं भूमिका मांडत शासनाकडे जीएसटीचे दर कमी करण्याची मागणी केली धुळेकर बांधवांना असे आमच्या ग्राहकांना आणि आमच्या या सर्व पत्रकार बांधवांना हॅपी दसरा दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा आज दसरा साडेतीन मुहूर्ताचा सण आज साडेतीन मुहूर्तामध्ये सर्व लोकांनी एक प्लॅनिंग केलेलं असतं त्या दिवशी गोड जेवण करणे देवाची पूजा करून फुलांचा हार पेडणे झेंडूची फुलांवर आज सर्वात जास्त ख भर असतो त्याच्यात आपापल्या याच्याप्रमाणे ठरवल्यानुसार नवीन घर फ्लॅट जमीन जागा फोर व्हीलर टू व्हीलर आणि इतर गोष्टी खरेदी करणे पण आमच्या सेक्टरमध्ये सर्वात जिवळ्याचा प्रश्न येतो महिलांचा कपडे साड्या आणि दागदागिने आता दागदागिनेचा व्यवसाय करत असताना या चार महिन्यात पाच महिन्यात प्रचंड भावामध्ये दुप्पट फरक पडला म्हणजे लोकांनी सोन्याकडे परतावा किंवा इन्व्हेस्टमेंट बघितला पण आमच्यासारखे आम्ही व्यापारी इन्व्हेस्टमेंट हा पहिल्यापासून विषय आहे परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात भाव वाढायला नको आज सोन्याचे खरं पाहिले तर भाव आमच्या दृष्टीने साठ सत्तर हजार रुपये दहा ग्रॅमच पाहिजे कारण डबल झाल्यामुळे सरकारचा तर प्रचंड फायदा आहे जी एस टीच्या माध्यमातून जेवढा भाव वाढतोय तेवढा जी एस टी मिळतोय त्याच्यामध्ये त्यामुळे आता जी एस टी उत्सव चालू आहे जी एस टी फेस्टिवल चालू आहे तर अनेक सेक्टरमध्ये मान्य केंद्र सरकार व राज्य सरकारने जी एस टीचे दर कमी केले जी एस टी हे सम उपभोक्ता म्हणजे ज्यांना उपभोग घ्यायचे त्यांनाच हा जी एस टी भरावा लागतो त्यामुळे या सेक्टरमध्ये चारपट तीनपट भाव वाढले दोन वर्षात त्याप्रमाणे चारपट जी एस टीचं उत्पन्नही वाढलं त्यामुळे केंद्र सरकार राज्य सरकारने याच्यावर विचार करून जो तीन टक्के जी एस टी आकारला आहे तो दोन टक्के व्हावा म्हणजे सर्वसामान्यांच्या खिशालाही तो परवडेल आणि सरकारचा कोणत्याही पद्धतीने रेव्हेन्यू कमी होणार नाही दसऱ्याच्या शुभ मुहूर्ताला महिला वर्गांचं सोने खरेदीकडे अधिक कल असल्याचं दिसून आलं साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेल्या या दिवशी सोनं खरेदी महिलांच्या दृष्टीनं शुभ मानली गेली आहे यामुळे सकाळपासून ते सायंकाळपर्यंत सराब बाजारात मोठ्या प्रमाणात महिलांनी सोनं खरेदी करण्यासाठी गर्दी केली कर के या निमित्तानं बाजारपेठेतही कोट्यवधींची उलाढाल झाल्याचं दिसून आलंय ब्युरो रिपोर्ट लुंबिनी न्यूज धुळे